अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, तुमच्या कुटुंबात जर रोज कटकटी होत असतील, कुटुंबामध्ये पैसे टिकत नसतील, आजारपण सारखे निघत असतील किंवा कुटुंबात सुखशांती नांदत नसेल, समाधान नसेल, तर स्वामी भक्तांनो, हे सर्व होत आहे कुटुंबातल्या वास्तुदोषामुळे. आपल्या कुटुंबातले इतर दुसरे दोष जे वास्तूमध्ये असतात, तसेच आपल्या कुंडलीमध्ये एखादा दोष असेल, कुटुंबामध्ये दोष असतात आणि यासाठीच तुम्ही फक्त या एका मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या सर्व अडचणी तसेच सर्व बाधा दूर होतील. कुटुंबातल्या कटकटी भांडणे कायमच्या संपतील. कुटुंबात पैसा टिकू लागेल. आजारपण हळूहळू सर्व कमी होईल. कुटुंबात सुख मिळेल, आनंद मिळेल, समाधान मिळेल आणि शांतता लाभेल. तुम्हाला फक्त एका मंत्राचा जप करायचा आहे. तर स्वामी भक्तांनो, हा मंत्र तुमच्या कुटुंबातले वाद, भांडण, वास्तुदोष पण कमी करेल, वास्तुदेवाला प्रसन्न करेल आणि वास्तू तुमची प्रसन्न होईल. नकारात्मकता निघून जाईल, वाईट शक्ती निघून जाईल. म्हणून स्वामी भक्तांनो, आपल्या कुटुंबातल्या वास्तुदेवाला, आपल्या घराला प्रसन्न करणे गरजेचे असते. आपल्यासाठी हा मंत्र आहे. तर स्वामी भक्तांनो, सकाळी आणि संध्याकाळी यावेळेस कोणत्याही एका सदस्याने या मंत्राचा जप संपूर्ण 108 वेळा करायचा आहे. मात्र जप सकाळी किंवा संध्याकाळी केला पाहिजे. महिला, पुरुष कोणीही या मंत्राचा जप करू शकतात. आपल्या परिवारासाठी, आपल्या घरासाठी नक्की ह्या मंत्राचा जप करावा. तर स्वामी भक्तांनो, चला तर मग जाणून घेऊया कोणता आहे तो वास्तुदोष दूर करण्याचा मंत्र. पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर स्वामी भक्तांनो, चला तर मग पाहूयात कोणता आहे तो मंत्र. तर स्वामी भक्तांनो, असा आहे काही हा मंत्र. ओम श्री वास्तुपुरुषाय नमः. तर स्वामी भक्तांनो, या मंत्राचा जप आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळी जसं आपल्याला वेळ मिळेल तसं या मंत्राचा जप आपल्याला 108 वेळा करायचा आहे. या मंत्राचा जप 108 वेळा केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतील, कुटुंबामध्ये तुमचं बंधुत्व वाढेल, पैसा टिकून राहील. तर स्वामी भक्तांनो, किती सरळ आणि सोपा हा मंत्र आहे. घरातील वास्तूला, वास्तुदेवाला प्रसन्न करण्यासाठी हा मंत्र खूप चमत्कारी आहे.
तर स्वामी भक्तांनो, तुम्हालाही वाटत असेल की आपल्या कुटुंबात वास्तुदोष आहे, कटकट आहे, तर तुम्ही सुद्धा या मंत्राचा जप करा आणि लाभ तुम्हाला नक्की मिळेल. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर ही आजची ही व्हिडिओ आवडली असेल तर ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.